मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे संधिवाताच्या आजारात काय काळजी घ्यावी. बघूया काय ते. संधिवात हा रोग सांधे आणि शरीराच्या इतर भागामध्ये सूज उद्भवते आणि रुग्ण वेदनांनी त्रस्त होतो. चालण्यात चालण्यास त्रास आणि वेदना जाणवतात. या रोगामुळे शरीराच्या तंतूमध्ये विकार निर्माण होतो. रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. सांधे सुजतात सांधे सुजतात, चालण्यास त्रास होतो, कधीकधी ताप येतो, भूक न लागणे हे देखील आजाराचे लक्षण आहे. हे देखील या आजाराचे लक्षण आहे. वेळेवर उपचार न केल्यास डोळे, फुफ्फुसे, हृदय आणि इतर अवयव प्रभावित होऊ शकतात. काय ते बघूया. संधिवाताची कारणे काय ते बघूया. अनुवंशिक कारणे, चुकीचे फास्ट फूड, सांध्यावर अधिक शारीरिक दबाव, जोड्यांचा कमी किंवा जास्त वापर करणे, तंतूमध्ये विकार आणि चयापचयमध्ये त्रास, थंड वातावरणात राहण्यामुळे दुष्परिणाम, वंध्यत्व आणि हार्मोन्स असंतुलन अशी ही कारणे आहेत. आता याची काय काळजी घ्यावी बघूया. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुग्णाला हवामानानुसार चोवीस तासात तीन ते चार लिटर पाणी पिण्याची सवय लावावी. छान. युरिक ॲसिड शरीराच्या सांध्यामध्ये जमा होते आणि त्यापासून या वायुरोगाचा जन्म होतो. अरे बापरे. जास्त पाणी प्यायल्यामुळे जास्त लघवी होईल आणि युरिक ॲसिड बाहेर निघून जाईल. Very good. फळं आणि हिरव्या पालेभाज्या आपल्या आहारात मुबलक प्रमाणात समाविष्ट करा. त्यात समृद्ध अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. Very good. रोजाना पन्नास पन्नास ग्रॅम फळे किंवा भाज्या किंवा दोन्ही वापरत राहा. जर तुम्ही याचा रस प्यायला तर तुम्हाला तेच फायदे मिळतील. Very good. पुढे बघूया. ताज्या गाजराचा रस आणि लिंबाचा रस समान प्रमाणात मिसळा आणि दररोज अर्धा कप सेवन करा. काकडीचा रस पिल्याने संधिवातात फायदेशीर होते.
काकडीचा रस प्यायल्याने संधिवातात फायदेशीर ठरते. संधिवात असलेल्यांनी हिवाळ्यामध्ये उन्हात बसावे. चहा, कॉफी, मांसामुळे रुग्णाला आजार उद्भवू शकतात. रुग्णाला आजार उद्भवू शकतात, त्यामुळे ते टाळावे. किमान प्रमाण तरी कमी करावे. साखरेचा वापर हानिकारक असतो. तळलेले अन्न, मीठ, साखर, मिरची, मसाले, अल्कोहोल वर्ज्य करावे. संधिवाताच्या रुग्णाला आठवड्यातून दोनदा उपवास आवश्यक आहे. बापरे. कॉडलिव्हर ऑइल सकाळी आणि संध्याकाळी घेतल्यास संधिवात कमी होऊन त्वरित लाभ मिळतो. कॉडलिव्हर ऑइल लक्षात घ्या मित्रांनो. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी पूरक आहार घेणे आवश्यक असते. जर आपण हे जीवनसत्वे अन्नाद्वारे घेत असाल तर ते अधिक चांगले. तीन लिंबू रस आणि चाळीस ग्रॅम एप्सम सॉल्ट अर्धा लिटर गरम पाण्यात मिसळा आणि एका बाटलीमध्ये भरा आणि हे सकाळी आणि संध्याकाळी पाच मिलीलिटर औषध घ्या. ही कृती खूप प्रभावी आहे. Very good. संधिवात रोगात बटाट्याचा रस पिल्याने आराम मिळतो. दररोज दोनशे मिलीलिटर रस प्यावे. हा पण प्रयोग प्रभावशाली आहे. अधिक पायऱ्या चढणे हानिकारक आहे. विश्रांती दरम्यान संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. आल्याचा रस पिल्याने संधिवातात होणाऱ्या वेदना कमी होतात. Very good. मिक्सरमध्ये जवस म्हणजे अळशीच्या बिया घालून पावडर बनवा आणि सकाळी वीस ग्रॅम आणि संध्याकाळी वीस ग्रॅम पाण्यात घ्या. यामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड असते, जे या आजारापासून खूप फायदेशीर मानले गेलेले आहे. या आजारासाठी खूप फायदेशीर मानले गेलेले आहे. यामुळे बद्धकोष्ठता टाळण्यास मदत देखील होते. जवसाच्या सेवनाने अंगात कधी उष्णता येऊ शकते. जर असे झाल्यास प्रमाण कमी करावे आणि पाणी मात्र भरपूर प्यावे. Very good. चोपचिनी, कोकणात यास घोटवेल असे म्हणतात. घोटवेल असे म्हणतात. जर ही मिळत नसेल तर तिचा काढा करून घ्यावा. याने युरिक ॲसिड कमी होईल. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर लाईक करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.